सर्वप्रथम तुम्हाला शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राच्या जेवढं जवळ जावं तेवढं भव्य रूप या राजाचं आपल्या डोळ्यासमोर येत जातं आणि आपले डोळे अक्षरशः ते तेज पाहून दिपून जातात. अशीच डोळे दिपून टाकणारी एक शिवचरित्रातली गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. युरोपातल्या राष्ट्रांमध्ये म्हणजे इटली, ग्रीस, इंग्लंड या ठिकाणी गुलामगिरीची प्रथा अत्यंत जुनी आहे. म्हणजे हजारो वर्षांपासून तिथं एखाद्या व्यक्तीला गुलाम करून त्याच्याकडून काम करून घेण्याची पद्धत आहे. जेव्हा आफ्रिका खंडावर हे युरोपियन लोक पोहोचले तेव्हा आफ्रिकेतले गरीब आदिवासी लोक म्हणजे या गुलामगिरीच्या प्रथेला नवीन कुरणच मिळालं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गुलामांचा व्यापार सुरू झाला. आफ्रिकेचे हे गुलाम संपूर्ण युरोपमध्ये आणि पुढे अमेरिकेमध्ये देखील लाखोंच्या संख्येनं ते घेऊन गेले. तिथं शेतावर काम करण्यासाठी, घरातली कामं करण्यासाठी या गुलामांना वापरलं गेलं. नंतर इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज भारतात आल्यानंतर त्यांना भारतीय लोक देखील त्यांच्या गुलामगिरीच्या प्रथेसाठी उपलब्ध झाले. त्यांचा देखील मोठ्या प्रमाणावर मग गुलाम म्हणून वापर सुरू झाला आणि त्यांचा व्यापार देखील सुरू झाला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर भारतात मुघलांच्या, आदिलशहाच्या किंवा निजामशहाच्या आणि कुतुबशहाच्या राज्यात सगळ्या महत्वाच्या राज्यांमध्ये मुक्तपणे गुलामांचा व्यापार करता यायचा. गुलाम घरात ठेवता यायचे. हे व्यापार करणारे लोक कोण होते तर डच होते, फ्रेंच, पोर्तुगीज आणि इंग्रज. भारतातून ते लोकांना खरेदी करायचे आणि त्यांची विक्री परदेशात जाऊन करायचे. अशाच प्रकारे आफ्रिकेतले गुलाम विकत घेऊन ते भारतात आणून विकले जायचे. उदाहरणार्थ सिद्दी नावाचे जे लोक आपल्याला इतिहासात दिसतात, उदाहरणार्थ सिद्दी जोहर, सिद्दी संबूल, सिद्दी हिलाल, सिद्दी वहाब वगैरे हे सगळे सिद्दी एकतर स्वतः गुलाम म्हणून भारतात आलेले किंवा विकले गेलेले होते किंवा त्यांचे वडील किंवा आजोबा गुलाम म्हणून भारतात आलेले किंवा विकले गेलेले होते. त्यामुळे भारतीय लोकांना देखील गुलाम म्हणून विकलं जायला लागलं आणि भारतात लोकांना गुलाम म्हणून आणलं देखील जायला लागलं. या दोन्ही गोष्टी शिवाजी महाराजांच्या पूर्वी व्हायच्या. आता तुम्हाला उदाहरणासाठी सांगायचं तर अमेरिकेत जी गुलामगिरीची प्रथा होती त्यामध्ये सर्वात जास्त आफ्रिकन गुलामांची खरेदी अमेरिकेत केली जायची आणि गुलामांच्या मुद्द्यावर सर्वात मोठा संघर्ष देखील अमेरिकेतच झालाय. 1863 साली अमेरिकेचे तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी अमेरिकेतली गुलामगिरी बंद केली. त्यांनी इमॅन्सिपेशन प्रोक्लेमेशन म्हणजे गुलामगिरीची मुक्तता जाहीर केली. त्यानंतर 2 वर्षांनी 13वी घटना दुरुस्ती केली आणि अमेरिकेत गुलामांचा व्यापार देखील बंद करण्यात आला. आता संपूर्ण जागतिक पटलावर बघितलं तर 1808 साली गुलामांचा आंतरराष्ट्रीय व्यापार बंद झाला. अगदी 150 वर्षापूर्वीपर्यंत गुलामांचा व्यापार करणं योग्य समजलं जायचं. म्हणजे एखादी वस्तू खरेदी करावी तशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला, स्त्रियांना, पुरुषांना खरेदी केले जात होतं. मग त्या सर्व गोष्टींसाठी त्यांचा वापर केला जायचा.
अमेरिकेतल्या गुलामांच्या व्यापाराची तर विचलित करणारी वर्णनं उपलब्ध आहेत, ज्यामध्ये स्त्रियांना आणि अगदी काही वर्षांच्या लहान मुलींना देखील रस्त्यावर मार्केटमध्ये उभं करून विकलं जायचं. या अशा प्रकारच्या मध्ययुगाच्या काळात, एका विकृत व्यापाराच्या काळात एक चमचमता तारा या पृथ्वीवर, भारताच्या भूमीवर आणि या महाराष्ट्राच्या भूमीवर होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. गुलामांच्या व्यापाराच्या संदर्भात, गुलामगिरीच्या संदर्भात महाराजांनी काय केलं ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहिती आहे की महाराजांच्या राज्याभिषेकानंतर 2 वर्षांनी महाराज आपल्या दक्षिण दिग्विजयाच्या मोहिमेसाठी दक्षिणेकडे निघाले. म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणेचा जो भूभाग आहे तो जवळजवळ सगळा भाग, केरळचा वगैरे काही अपवाद वगळता, महाराजांनी या काळात जिंकून घेतला. म्हणजे महाराज या काळात संपूर्ण दक्षिण भारताचे स्वामी झाले होते. त्यामुळे दक्षिण भारतात ज्या ज्या सत्ता होत्या किंवा ज्यांना ज्यांना इंटरेस्ट होता त्या प्रत्येक राज्यांचे प्रतिनिधी महाराजांना या काळात भेटायला यायला लागले. फ्रेंच आले, इंग्रज आले, डच आले, अशा पद्धतीनं सगळेजण महाराजांच्याकडून व्यापारासाठी महाराजांची परवानगी मागायला लागले. दक्षिण भारतातल्या पुलिकत, तेगनापट्टणम या ठिकाणी डचांच्या वखारी होत्या. हे डच लोक म्हणजे आत्ताचा युरोपातला जो नेदरलँड नावाचा देश आहे त्या देशातले होते. त्यामुळं दक्षिणेच्या या नव्या स्वामींकडून म्हणजे महाराजांकडून व्यापारासाठी परवानगी घ्यायला डचांचं एक शिष्टमंडळ देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे आलं. निकोलस क्लेमेंट आणि हर्बर्ट डियागर या दोघांनी 6 ऑगस्ट 1677ला छत्रपती शिवाजी महाराजांची वलिकंडापुरम इथल्या छावणीला भेट देऊन महाराजांची देखील भेट घेतली. या काळात या शिष्टमंडळाबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची जी बोलणी झाली त्यामध्ये महाराजांनी डचांना दक्षिण भारतात व्यापाराची परवानगी देणारे 2 कौलनामे दिले. महाराजांनी त्यांचे पूर्वीचे अधिकार कायम ठेवले आणि त्यात काही बदल देखील केले. त्यामध्ये 24 ऑगस्ट 1677 या तारखेचा जो एक कौलनामा महाराजांनी दिलाय तो उपलब्ध आहे. महाराजांनी यामध्ये असा एक बदल केला जो छत्रपती शिवाजी महाराजांना मध्ययुगातल्या जगातल्या सगळ्या शासकांच्या पासून वेगळं करतो, त्यांना तो आदर्श बनवतो. कारण या कौलनाम्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतातल्या गुलामांच्या व्यापारावर बंदी घातली. या कौलनाम्याचा ओरिजिनल फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तो इतिहासकार निखिल बेल्लारीकर यांनी त्यांच्या शोधनिबंधामध्ये प्रसिद्ध केलेला आहे. त्याचं भाषांतर देखील निखिल बेल्लारीकर यांनीच केलेलं आहे. महाराजांनी या कौलनाम्यामध्ये काय सांगितलंय ते बघा. महाराज म्हणतात, यापूर्वी हा संपूर्ण प्रदेश मुस्लिम राजवटीखाली होता, तेव्हा तुम्ही मुक्तपणे स्त्री व पुरुष गुलामांची खरेदी विक्री करू शकत होता, परंतु आता हे असे चालू दिले जाणार नाही, कारण माझे लोक त्याला विरोध करतील. तरीही जर तुम्ही हे करू पाहाल तर तेही होऊ दिले जाणार नाही. जर तुम्ही गुलामांना स्वतःच्या घरात अथवा जहाजातून न्याल तर त्यांना पकडून मुक्त केले जाईल. इथे महाराजांच्या कौलनाम्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी या आहेत की आतापर्यंत तुम्ही गुलामांची खरेदी विक्री करू शकत होता, परंतु आता ती इथून पुढे करू दिली जाणार नाही, म्हणजे व्यापार बंद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही गुलामांना स्वतःच्या घरात अथवा जहाजात घेऊन जाल तर आम्ही त्यांना पकडून मुक्त करू. म्हणजे एखाद्या व्यक्तीला गुलाम म्हणून तुम्ही घरात जरी ठेवलं तरी मराठे येऊन त्या गुलामांना मुक्त करतील, हा महाराजांनी दिलेला शब्द आहे. म्हणजे एक प्रकारे या देशातली, किमान दक्षिण भारतातली गुलामगिरी बंद करण्याचं, गुलामांचा व्यापार बंद करण्याचं श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. महाराजांनी फक्त भारतीय लोकांचा गुलाम म्हणून वापर करणे किंवा त्यांचा व्यापार करणे बंद केलं नाही, महाराजांनी सरसकट गुलामगिरीची प्रथाच बंद केली. म्हणजे गुलाम म्हणून जरी आफ्रिकन लोकांना तुम्ही विकत असाल किंवा विकत घेत असाल तर ते देखील माझ्या राज्यात मी खपवून घेणार नाही, असं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं. येताना हे डच लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्यासाठी खूप काही भेटवस्तू किंवा इतर वस्तू घेऊन आले होते. दख्खनचे नवे स्वामी म्हणून त्यांच्याकडून त्यांच्या अपेक्षाही खूप होत्या, पण महाराजांचं बेसिक एवढं क्लिअर होतं, आई जिजाऊंनी त्यांच्यावर केलेले संस्कार एवढे उच्च होते की आज अमेरिकेला जी गोष्ट समजायला 1863 साल उजाडावं लागलं, ती गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी 1677 साली केली होती, म्हणजे अमेरिकेच्या अगोदर 200 वर्ष. आणि शिवाजी महाराजांनी 1677 साली हा कौल दिला म्हणून आपण ती तारीख 1677 पकडता कामा नये, कारण महाराजांनी डचांना गुलामांचा व्यापार करायला 1677ला बंदी घातली. त्यांनी स्वतः त्यांच्या राज्यात अशा प्रकारचा व्यापार अगोदरच बंद केला असेल, म्हणजे जेव्हा त्यांनी हे राज्य आपल्या ताब्यात घेतलं तेव्हाच. जनतेचं राज्य किंवा स्वराज्य म्हणजे काय, तर ते हेच. म्हणजे जगातली सर्वात मॅच्युअर्ड आणि सुंदर अशी लोकशाही म्हणून ज्या अमेरिकेकडे बघितलं जातं, त्या अमेरिकेची लोकशाही आज जवळजवळ 225 वर्षांच्या पेक्षा जास्त जुनी आहे. जी गोष्ट अमेरिकन लोकशाहीला पचवायला जवळजवळ 100 वर्षे लागली, ती गोष्ट महाराजांनी त्या अगोदरच 200 वर्ष करून ठेवली होती. आणि अमेरिकेनं 1863ला फक्त गुलामांचा व्यापार बंद केला, गुलामगिरीची पद्धत बंद केली. प्रत्यक्षात अमेरिकेतल्या गुलामांना खरं स्वातंत्र्य मिळायला 1963 साल उजाडावं लागलं, हे देखील एक अतिशय खुपणारं असं सत्य आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः एक महान राजा होते, एक एम्परर होते, पण त्याच वेळी ते एक महान डेमोक्रॅट देखील होते. त्यांना जी लोकशाही समजली ती आज देखील 21व्या शतकात अनेकांना पचणार नाही. महाराज काय म्हणाले होते हे सगळं हर्बर्ट डियागर या व्यक्तीनं त्याचवेळी लिहून ठेवलं होतं. Xenophobia in 17th century India या गिट्स कुझित्सर या लेखकानं लिहिलेल्या पुस्तकात ही संपूर्ण कहाणी आलेली आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं ते देखील आलेलं आहे. या संदर्भातलं आम्ही सांगितल्याप्रमाणे विशेष असं संशोधनाचं काम इतिहासकार निखिल बेल्लारीकर यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातली अत्यंत तेजस्वी अशी ही गोष्ट जास्त प्रकाशात आजपर्यंत आली नव्हती, फार कमी लोकांना ती माहिती होती. ती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आजच्या या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं आज आपण जगाला सांगूया छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण विश्वाला व्यापून देखील कसे उरतात जगातले सगळे राज्यकर्ते एकीकडं आणि छत्रपती शिवाजी महाराज एकीकडं, असं आपण का म्हणतो? आपलं प्रेम फक्त भावनिक नाही आहे, तर आपलं प्रेम यासाठी आहे की जगातला सर्वात महान राजा आमच्या भूमीवर जन्माला येऊन गेला, इथल्या मातीसाठी लढून गेला आणि आम्हीही त्याच मातीत जन्मलो, म्हणून आम्ही भाग्यवान. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमची खूप मोठी जबाबदारी आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला पाहिजे, या व्हिडिओला लाईक केलं पाहिजे, हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवलाच पाहिजे. यावेळी हा माझा आग्रह आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana.